नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
हनुमान मंदिर सभागृह नांदगाव तालुका नगर येथे दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी 75 मंजूर प्रकरणाचे खाते पुस्तिका वाटपाचा कार्यक्रम संपन्न. अहमदनगर जिल्हा महिला प्रतिनिधी लताबाई बाणे. हनुमान मंदिर सभागृह नांदगाव तालुका नगर येथे दिनांक 10 फेब्रुवारी 2024 रोजी 75 मंजूर प्रकरणाचे खाते पुस्तक वाटप कार्यक्रम संपन्न. डॉक्टर सुजय विखे पाटील व माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाने या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संजय गांधी निराधार आणि अनुदान योजना समिती श्री राजू पाराजी दरकुंडे यांनी स्वीकारले. प्रमुख उपस्थितीमध्ये श्रावणबाळ वृद्धकाळ योजना 65, संजय निराधार योजना 6, विधवा आणि अपंग योजना अंतर्गत 4 अशा एकूण 75 लाभार्थ्यांना खाते पुस्तकाचे वाटप करण्यात आले. नांदगाव ते लोकनियुक्त सरपंच सखाराम अण्णा सरक यांच्या प्रयत्नातून आणि शासकीय योजनेतून आपल्या प्रत्येकाच्या बँक खात्यावर आयुष्यभर 1500 रुपये जमा होणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद अगदी बघण्यासारखा होता. सरपंच सखाराम आप्पा सरक बोलले की पूर्वी तलाठी आम्हाला एक दाखलाही देत नव्हते, पण जेव्हा राज्यात शिंदे फडणवीस सरकार आले आणि महसूल मंत्रीपदी नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांची निवड झाली आणि सामान्य कार्यकर्त्याला ताकद वाढवण्याचे विखे व कर्डिले साहेब यांच्या माध्यमातून झाले, म्हणूनच माझ्या गावात पहिल्यांदाच एकाच वेळेस मला लाभ देता आला. कामामध्ये उपसरपंच नाथाभाऊ सरक, वसंत पाटील, मुक्ताजी तांबे सोनवणे यांचे विशेष सहकार्य लाभले. महसूल ग्रामविकास अधिकारी देशपांडे भाऊसाहेब व गटविकास रोहिणीताई बोरुडे दांगट मॅडम 200 बाबा यांनी मोलाचे सहकार्य केले. या सर्वांच्या सहकार्यामुळे गावातील 75 लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ घेता आला. मतदानाच्या दारात जाऊन 500-1000 रुपयाची लाच दाखवत मत मागण्यापेक्षा आयुष्यभरासाठी त्या लाभार्थ्यांना खात्यामध्ये प्रत्येक महिन्याला 1500 रुपये कसे जमा होतील विचार करून आम्ही केंद्र आणि राज्य सरकार विविध योजना मंत्री नामदार राधाकिसन विखे पाटील यांनी कर्डिले साहेबांच्या माध्यमातून गावात राबवण्यात येत आहे, असे सरपंच सखाराम सरक त्यांच्या मनोगतातून बोलले. खऱ्या लाभार्थ्यांना लाभापासून वंचित राहू देणार नाही. योजनेचा लाभ देताना महसूलचे अधिकारी ग्रामसेवक त्रास देत असतील तर मला सांगा. प्रतिपादन संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती अध्यक्ष श्री राजू दारकुंडे यांनी केले. तालुक्यामध्ये सगळ्यात जास्त प्रकरणे नांदगावचे सरपंच सखारामांना सरक यांनी केले आहे, त्याबद्दल सरपंच यांचे मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष यांनी आपले मनोगत व्यक्त केले. आपले गाव सुजलाम सुफलाम व्हावे ही इच्छा आपल्याला आपल्या जीवनात आलेल्या अनुभवाचा उपयोग पुढील जीवनात सकारात्मक केल्यास नक्कीच यश मिळतच राहील, असे लोकनियुक्त सरपंच सखारामांना सरक त्यांच्या भाषणातून व्यक्त केले व सर्वांचे आभार मानले.
झालेले आहेत. यासाठी सगळ्यात मोठे श्रेय जे असलं ते त्यांच्यामुळे आज या ठिकाणी प्रकरण आपण मंजूर करू शकलो. तर आपण जर बघितलं, मागच्या एक वर्षापूर्वी जर काळ बघितला, जोपर्यंत राज्यामध्ये भाजपचं सरकार, आघाडीचं सरकार नव्हतं, तोपर्यंत आपली परिस्थिती फार बिकट होती. कारण या ठिकाणी असणारे जी वरच्या लेवलचे जे अधिकारी होते, पदाधिकारी होते, त्या ठिकाणी आपले प्रॉब्लेम होते. आपल्याला तलाठ्यातून साधे दाखले देखील भेटत नव्हते. जे गेल्या 5 वर्षामध्ये आपण जास्तीत जास्त माझ्या अंदाजे एक 20-25 प्रकरण केले असतील. परंतु जेव्हा या ठिकाणी राज्यामध्ये भाजपचं आघाडी सरकार सत्तेत आलं आणि या ठिकाणी आमदार राधाकृष्ण विखे पाटील यांना महसूल मंत्री पद भेटलं, पालकमंत्री पद भेटलं, हे आपल्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट होती. आणि खरोखरच त्यांच्याच या ठिकाणी मदतीनं तसेच खासदार सुजयदादा विखे असतील, माजी मंत्री जिल्हा बँकेचे कर्डिले साहेब असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आज या ठिकाणी जवळजवळ 75 प्रकरणे आणि पूर्वी झालेले 40 म्हणजे जवळ 115च्या आसपास प्रकरण या ठिकाणी एक वर्षात आपण लाभार्थी या ठिकाणी केलेले आहे. तर या ठिकाणी दुसरी एक आनंदाची गोष्ट आपल्यासाठी जमेची बाजू ही होती की त्या समितीवर जे अध्यक्ष होते ते अध्यक्ष आपले नव्हते, त्यामुळे आपण जरी प्रकरण पाठवलं त्या ठिकाणी त्या प्रकरणासाठी अडचण यायची आणि ते प्रकरण नामंजूर केले जायचे. त्यामुळे आम्ही प्रकरण पाठवणे देखील बंद केलं होतं. परंतु आपल्यासाठी सगळ्यासाठी ती भूषणाची बाब अशी झाली की खासदार सुजयदादा विखे आणि माजी मंत्री कर्डिले साहेब यांनी त्या ठिकाणी दारकुंडे साहेबांच्या अध्यक्षपदी निवड केली आणि आपला हक्काचा माणूस त्या खुर्चीवर बसल्यामुळे आज तुम्ही एवढे या ठिकाणी बसलेले आहात. कारण जर त्या ठिकाणी आपले अध्यक्ष नसते तर परत एकदा आपल्याला तीच परिस्थिती झाली असती. जरी आपण प्रकरण पाठवलं असते, काहीतरी त्या दुरी काढून प्रकरण परत खाली पाठवायचं आणि ते नामंजूर करायचं. असे 2-3 गोष्टीमुळे या ठिकाणी आज आपल्याला एवढे प्रकरण मंजूर करता आले. तसेच या ठिकाणी विशेष सहकार्य आपल्याला लाभलं ते म्हणजे कामगार तलाठी तलाठी भाऊसाहेबांनी खूप मोठी मदत आपल्याला या ठिकाणी केली की त्यांनी दाखला देताना कधीच आपल्या गावाचा विचार केला नाही. बाकी गावात जर बघितलं तर ते प्रत्येकाचं क्षेत्र चेक करतात, त्याच्या घरात किती लोक आहेत, काय त्याचं वार्षिक उत्पन्न किती, गोष्टी विचार करतात. परंतु आपल्या गावाच्या बाबतीमध्ये देशपांडे भाऊसाहेबांनी अजिबात या गोष्टी विचार केला नाही. मी जसे प्रकरण दिले, नेते आणि डोळस बाबा यांनी जसे प्रकरण माझ्याकडे 20-20, 40-40 प्रकरणाचे गट्टे माझ्याकडे दिले आणि तसेच दाखले अक्षरशः काही दाखले.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.